प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थी कृती समिती कोराडी आणि खापरखेडा यांचे विविध मागण्यांसाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक महादुला येथे आमरण उपोषण सुरू आहे. याआधीही कृती समितीनं फेब्रुवारी महिन्यात आंदोलन केलं होतं. यावेळी फक्त आश्वासन देऊन कामावर रुजू होण्यास सांगितलं होतं, परंतु शासनानं आतापर्यंत मागण्या पूर्ण केल्या नसल्यानं आंदोलकांवर पुन्हा आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली. उपोषण स्थळाला माजी मंत्री सुनील केदार, मुक्ताताई कोकड्डे अध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर, राजू कुसुंबे शिक्षण सभापती जिल्हा परिषद नागपूर, बाळूभाऊ जौंद कृषी सभापती जिल्हा परिषद नागपूर, मिलिंद सुटे सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद नागपूर आणि माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी यांनी भेट दिली. यावेळी मान्यवरांनी उपोषणकर्ते यांची विचारपूस करून तब्येतीची काळजी घ्यायला सांगितलं. यावेळी माजी मंत्री सुनील केदार यांनी सांगितले, जर मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. आंदोलनाला बसलेल्यांमध्ये आकाश मोजे, संजय ठाकरे, हेमंत मुसळे, शक्ती केमेकर, किशोर भादे, राजकुमार सोनेकर, अमित तळसकर, नितेश ढोके, वीरू धानोले, शैलेश नारे, लोकेश चिकनकर, मयूर भुते, गज्जू पारवे, श्रीकांत गिर्हे, अश्विन रंगारी यांचा समावेश आहे. यावेळी संजय रामटेके, कैलाश खेरगडे, दयाल शाहू, निखिल खरबडे, देवा लांजेवार, प्रदीप खोब्रागडे, अजय वैद्य हे उपस्थित होते. MAHA NEWS seven करिता bureau report, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.